नमस्कार, Mayuris Worldमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत रक्षाबंधन स्पेशल खोबऱ्याची बर्फी. ही अगदी मस्त आणि झटपट मऊसूत अशी बनवून लगेच तयार होते. तर ह्यासाठी आपण इथे जाडबोडाची कढई घ्यायची आहे आणि त्यात एक चमचा तूप टाकायचं आहे आणि सोबतच इथे मी हे Dessicated coconut वापरलं. ह्याऐवजी तुम्ही घरात जे खोबरं अवेलेबल असतं ना, कोरडं खोबरं, ते सुद्धा किसून त्याचा वापर करू शकता. आणि याला छान परतून घ्यायचं आहे. ही जी सगळी प्रोसेस आहे ना ही मंद आचेवर करायची आहे. आणि याला छान परतून झाल्यानंतर आपण ह्यात टाकणार आहोत अर्धा कप साखर आणि सोबतच एक कप दूध. तर इथे आणि सोबतच मी इथं टाकलेलं आहे मिल्क पावडर. तर कसं आहे ना, हे जे प्रमाण आहे ना, हे जर तुम्ही एक्झॅक्ट अशा प्रमाणाने बनवली ना तर ही जी बर्फी आहे ना ही खूप मस्त आणि मौसूत होईल. अगदी मार्केटमध्ये मिळते ना त्यापेक्षा सुद्धा टेस्टी आणि नरम अशी मस्त झटपट बनवून तयार होते. आता इथे सोबतच दोन चमचे आपण इथे ही फ्रेश मलाई टाकून घेणार आहोत. तर ही जी फ्रेश मलाई आहे ना हिच्यामुळे काय आहे ना की क्रीमी क्रीमी टेस्ट येते आपल्या बर्फीला आणि आपण इथे कुठेही माव्याचा उपयोग करत नाही आहोत आणि दूधही अगदी कमी प्रमाणात टाकलेलं आहे, तरीसुद्धा ही जी बर्फी ही मस्त बनते. आणि सोबतच इथे मी थोडीशी फ्रेश अशी विलायची पावडर टाकलेली आहे. तर आता थोड्या वेळ परतल्यानंतर बघू शकता तुम्ही याचं जे टेक्स्चर आहे ना थोडंसं बदललं आहे. बघा तुम्ही, असा छान गोळा असा तयार होतोय. आता आपण ह्याला सेट करून घेणार आहोत. तर इथे सेट करण्यासाठी मी इथे एक ट्रेमध्ये तूप लावून घ्यायचं आहे किंवा असा एक बटर पेपर लावून घ्यायचा आहे आणि त्यावर आपण सगळं सेट करणार आहोत. तर इथे थोडं तूप टाकल्यानंतर त्याला छान स्प्रेड करून घ्यायचं इव्हनली सगळीकडे आणि मग नंतर आपण हे जे सगळं आपलं जे मिक्सचर आहे ना ते त्यात टाकणार आहोत. या रक्षाबंधनला ही रेसिपी नक्की नक्की ट्राय करा, खूप मस्त आहे आणि विशेष म्हणजे अगदी झटपट आणि घरात इझिली अवेलेबल असणाऱ्या सामग्रीमध्ये ही जी रेसिपी ही बनवून लगेच तयार होते. आणि हिला सेट व्हायलाही हार्डली दहा ते पंधरा मिनिटंच लागतात, लगेच तयार होते. जर तुम्हाला फार इमर्जन्सी असेल तर तुम्ही हिला फ्रीजमध्ये ठेवू शकता, म्हणजे ही लवकर सेट होते. कसं आहे ना, वातावरण थोडं गार असेल तर ही बाहेरसुद्धा लगेच सेट होते, पण जर तुम्हाला लगेच तयार पाहिजे असेल तर तुम्ही एक दहा ते पंधरा मिनटं फ्रीजमध्ये ठेवू शकता, म्हणजे ही लगेच छान अगदी मऊसूत अशी आपण कट करू शकतो या बर्फीला. आणि छान सगळीकडे स्प्रेड केल्यानंतर हिला आपण फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. वा, बघून घ्या आता मस्त तयार झालेली आपली बर्फी अगदी छान सेट झाली. याच्यात याच्यावर आपण आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स टाकू शकतो. इथे मी थोडासा पिस्ता कापून घेतला आहे, तो आपण इथे स्प्रेड करून घेतला आणि त्याला हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला पाहिजे तशा शेपमध्ये आपण ही बर्फी कापून घेणार आहोत.
हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरायचं नाही आहे आणि शेअर करा तुमच्या मित्रपरिवारासोबत आणि काय कमेंट नक्की करा कसा वाटला तर. आणि विशेष म्हणजे काय ना की ही अगदी लगेच बनवून तयार होते, म्हणून ही करून बघा आणि तुमचे एक्सपिरियन्सेस मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की तुम्हाला कशी वाटली ती. आणि माझे बाकीचे व्हिडिओजसुद्धा नक्की चेक करा. खूप सारे मिठाईचे व्हिडिओज मी ऑलरेडी पोस्ट केलेले आहेत, तर तुम्ही नक्की चेक करा माझ्या चॅनलवर. आणि चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकन नक्की प्रेस करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओजची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळत राहील. आणि हा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. बघा आपलं जे बर्फी आहे ना अगदी मस्त अशी पांढरी शुभ्र झालेली आहे आणि हिचं जे टेक्स्चर आहे ना हे सुद्धा खूप छान झालं आहे. बघा मऊसूत असं मस्त टेक्स्चर झालेलं आहे, अगदी मेल्ट इन माउथ म्हणतो ना तशी बर्फी आपली तयार झाली आहे. तोंडात टाकताच विरघळणारी आपली बर्फी मस्त खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.